महायुतीचे खातेवाटप जाहीर. मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंकडे गृह खातं, Eknath शिंदेंकडे नगरविकास आणि गृहनिर्माण, अजित पवारांकडे अर्थ खातं कायम. पंकजा मुंडेंकडे पर्यावरण तर धनंजय मुंडेंकडे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री, तर उदय सामंतांकडे उद्योग खाते कायम. चंद्रशेखर बावनकुळेंकडे महसूल खाते तर आशिष शेलार माहिती तंत्रज्ञान आणि सांस्कृतिक खात्याचे मंत्री. विदर्भ मराठवाड्यासाठी अनेक योजनांचा शेतकऱ्यांना फायदा, मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंची विधानसभेत माहिती. पंतप्रधान मोदींच्या हस्ते साहित्य संमेलनाचे उद्घाटन. मोदी आणि पवार येणार एकाच व्यासपीठावर. दिल्लीत 98व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन. धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी. Ajit Pawar यांच्यासमोर ग्रामस्थांच्या घोषणा. सरपंच देशमुख यांच्या हत्येच्या मुख्य सूत्रधारावर अटक करण्याची मागणी. हत्येच्या सूत्रधाराचा शोध घ्या, तोवर स्वस्थ बसणार नाही, शरद पवारांचा राज्य केंद्राला इशारा.